श्याम सनेर यांना उमेदवारी नाकारल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा नाराज झालेले आहेत. श्याम सनेर यांना उमेदवारी न दिल्यास प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. श्याम सनेर यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे यांनी. पाहूया.
dhule जिल्ह्यात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दिसून येत आहे. श्याम सनेर हे काँग्रेसचे धुळ्याचे जिल्हाध्यक्ष असून ते लोकसभेसाठी उमेदवारी करण्यासाठी आग्रही होते, मात्र त्यांना उमेदवारी नाकारल्याने आता काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यांच्या निवासस्थानी आपण आहोत. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. दादा, नेमकी आपल्या काय भावना आहेत? काँग्रेसने श्याम सनेर यांची उमेदवारी या ठिकाणी नाकारलेली आहे.
सर्वप्रथम मी एक गोष्टीचा उल्लेख करतो की हा खानदेश आहे, dhule जिल्हा आहे, ज्याने जगातली सगळ्यात महान सुविचार दिलाय, रीतनं बोलाले जाओ ते सगळी मायले रागेस. काँग्रेसचं राजकारण पाहिलं तर आजवर रस्त्यावर काम करणारा कार्यकर्ता, जनतेच्या न्यायालयात काम करणारा कार्यकर्ता हा दरबारी राजकारणापुढे हरलेला आहे, कायम हरलेला आहे. पण जनतेमध्ये जाऊन काम करणारा नेता, कार्यकर्ता हा जनतेच्या न्यायालयातला राजा असतो.
कालची जी घडामोड आहे ती अतिशय कलाटणी देणारी आहे. 30-35 वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा करणारा एक सच्चा सैनिक फक्त धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती तयार असताना हा मतदारसंघ यावेळेला 100% काँग्रेस पक्ष हा जिंकला असताना सुद्धा एक बाहेरच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन एक निष्ठावंत काँग्रेस पक्षाचा शिपायाचा या ठिकाणी एक प्रकारचा अवमानच केलेला आहे. आणि dhule जिल्ह्याच्या दृष्टीने आज ही जर उमेदवारी बदलली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वाईट अवस्थेमध्ये सुद्धा साथ देणाऱ्या खंबीर नेतृत्व श्यामकांतजी सनेरच्या रूपाने या जिल्ह्याला लाभलेलं होतं. तर यापुढे काँग्रेस पक्षाच्या या विचारावर कोणत्याही कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी विश्वास राहणार नाही.
कॅमेरामॅन प्रदीप राजपूतसह भूषण चिंचोरे, pudhari news, dhule.